श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. बोरन्हान हा शब्द तर तुम्ही नक्कीच ऐकला असेल. आपल्यापैकी बऱ्याच ताईंनी त्यांच्या मुलांचं बोरन्हान केलं सुद्धा असेल आणि आपल्यापैकी बऱ्याच ताईंनी त्यांच्या मुलांचं बोरन्हान केलं नसेल, पण आपल्या मैत्रिणी असतील किंवा शेजारी असतील किंवा नातेवाईक असतील, त्यांच्या मुलाच्या बोरन्हानासाठी त्यांना आमंत्रण आल्यानंतर ते तिथे नक्कीच गेले असतील. आजपर्यंत तुम्ही आपल्या मुलांचं बोरन्हान केलेलं असेल किंवा बोरन्हान केलेलं नसेल तर या वर्षीपासून तुम्ही नक्कीच आपल्या मुलांचं बोरन्हान करू शकता. बोरन्हान हा एक उत्सव किंवा एक सण किंवा एक मौज मजा मस्ती म्हणून नसतं. या बोरन्हानाचे असंख्य असे फायदे आहेत. बोरन्हान हे अगदी जन्मलेल्या तान्या बाळापासून ते 5 वर्षापर्यंतच्या मुलांचं केलं जातं आणि बऱ्याच ठिकाणी असं बघितलं जातं की 7 वर्षाच्या मुलापर्यंत बोरन्हान करतात. आणि हे बोरन्हान करण्याची प्रथा जी आहे ती अगदी बाळकृष्णाच्या काळापासून चालत आलेली आहे. असं सांगितलं जातं की करी नावाचा एक राक्षस होता. त्याची वाईट दृष्टी, त्याचे वाईट विचार हे आपल्या मुलांवर पडू नयेत यासाठी सर्वात अगोदर बाळकृष्णांचं बोरन्हान केलं होतं आणि तेव्हापासून हे आपल्या मुलांचं बोरन्हान करण्याची जी पद्धत आहे, जी प्रथा आहे ती चालत आलेली आहे. त्यामुळे नक्कीच आजपर्यंत जर तुम्ही केलं नसेल तर आपल्या मुलांचं बोरन्हान नक्कीच करू शकता. आता असं याला काही नाही की आमच्या घराण्यामध्ये पूर्वीपासून हे केलं जात नाही किंवा आमच्या इकडे ही करण्याची पद्धत नाहीये, आमच्या इकडे असं नाहीये. अगदी प्रत्येक जण हे जे बोरन्हान आहे तुमच्या घरी केलं जात असेल या अगोदर किंवा केलं जात नसेल, तुम्ही आवर्जून हे बोरन्हान जे आहे ते आपल्या मुलांसाठी करू शकता, आपल्या मुलांना करू शकता. याचं अजून एक कारण म्हणजे, याचा अजून एक फायदा म्हणजे तो असा आहे की आता बघा, जी आपलं काळ असतो की म्हणजे जो संक्रांतीचा जो काळ असतो तर या वेळेमध्ये वातावरणामध्ये खूप सारे बदल असतात आणि बरीचशी थंडी असते. तर जे नवीन जन्मलेले बाळं असतात, जे लहान मुलं असतात, त्यांना वातावरणाशी सामना करण्यासाठी सुदृढ असं त्यांचं शरीर व्हावं, त्यांची रोगप्रतिकार शक्ती चांगली वाढावी, या वातावरणाशी सामना करण्यासाठी त्यांचं शरीर सुदृढ राहावं यासाठी वेगवेगळे जे आपण म्हणू शकतो बोरं असतील किंवा ऊसाचे तुकडे असतील, त्यानंतर डहाळा असेल, चुरमुरे असतील, तिळाच्या रेवड्या असतील, असे जे विविध प्रकार असतात हे या बोरन्हानासाठी वापरले जातात आणि हे खाल्ल्यामुळे मुलांच्या शरीरामध्ये उष्णता तयार होते आणि कुठेतरी जे आता बदलतं वातावरण आहे त्याच्याशी सामना करण्याची जी शक्ती हवी असते ती मुलांना प्राप्त होते. कारण असं जर आपण मुलांना फळं वगैरे दिलं तर मुलं खात नाहीत, पण या बोरन्हानाच्या निमित्ताने जेव्हा सगळे मुलं एकत्र जमतात तेव्हा ते वेचून घेतात आणि खातात. त्या निमित्ताने त्यांना खायची फळं वगैरे जे हेल्दी पदार्थ आहेत ती खायची सवय लागावी हा सुद्धा या मागचा एक उद्देश आहे. त्याच्यामुळे अगदी प्रत्येकाने बोरन्हान हे आपल्या मुलांचं करायचं आहे, अगदी लहान बाळांपासून ते 5 वर्षापर्यंतच्या किंवा 7 वर्षापर्यंतच्या मुलांचं. आता ही करण्याची पद्धत कशी आहे आणि सर्वात महत्त्वाचं की कोणत्या दिवशी हे करायचं असतं, तर ज्या दिवशी तुम्ही बोरन्हान करणार आहात तर त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या दारामध्ये सडा रांगोळी काढायची आहे. आपलं प्रवेशद्वार जे आहे ते सुशोभित आपल्याला करायचं आहे. त्यानंतर लहान लहान मुलांना, तुमच्या आजूबाजूचे जे लहान लहान मुलं असतील त्यांना बोलवायचं आहे. त्याचबरोबर 5 सवाष्णी किंवा 7 सवाष्णींना बोलवायचं आहे. बऱ्याच ठिकाणी आपली आत्या, मावशी, मामी, आपले नातेवाईक यांनाही बोलवलं जातं. तुम्ही त्यांनाही बोलवलं तरीही चालेल. आणि 4 आपल्या शेजारच्या, आपल्या मैत्रिणी वगैरे यांना बोलवायचं आहे. आणि याची तयारी म्हणजे तुमच्या खोलीमध्ये जिथे तुम्ही बोरन्हान करणार आहात त्या रूममध्ये काय करायचं, एखादी मोठी सतरंजी अंथरायची आणि सतरंजी ही स्वच्छ असावी, कारण का की याच्यावर ते सगळं पडलेलं मुलं वेचून घेणार आहेत आणि ते खाणार आहेत. एक सतरंजी टाकायची, हवं असेल तर त्याच्यावर एक चटई वगैरे टाका आणि मध्यभागी एक पाट ठेवायचा आहे. त्या पाटाभोवती रांगोळी काढायची आहे आणि त्या पाटावर ज्याचं बोरन्हान आहे म्हणजे ज्या बाळाचं तुम्ही बोरन्हान करणार आहात त्या बाळाला अगदी नवीन कपडे वगैरे घालून बसवायचं आहे. आणि या बोरन्हानासाठी स्पेशल हलव्याचे दागिने सुद्धा आपल्याला मार्केटमध्ये मिळतात, तर ते दागिने जरी आपण घातले तर खूप चांगलं आहे. पण लहान मुलं कसं चिडचिड करतात, रडतात, त्यांना एवढ्या गर्द्याची सवय नसते, त्याच्यामुळे हलव्याचे दागिने वगैरे मुलांना तुमच्या आवडत नसेल किंवा ते चिडचिड करत असतील, रडत असतील तर ते नाही घातलं तरी चालते. अगदी म्हणजे अंगाला न टोचणारे वगैरे सॉफ्ट कपडे जे आहेत नवीन ते कपडे घालायचे आहेत. आता बऱ्याच ठिकाणी काळे कपडे मुलांना घालण्याची पद्धत आहे बोरन्हानासाठी, पण आमच्याकडे तसं काही नाही. आमच्याकडे नवीन ड्रेस घातला जातो कोणताही, तर त्या पद्धतीने आपण नवीन ड्रेस घालू शकतो. आणि त्यानंतर औक्षणासाठी आपल्याला ताट तयार करायचं आहे आणि त्या मुलाला किंवा त्या मुलीला जे लहान बाळ आहे त्यांना 5 किंवा 7 सवाष्णींनी औक्षण करायचं आहे. आणि बोरन्हानासाठी एखादी अशी मोठीशी टोपली वगैरे घ्यायचं, एखादं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ऊसाचे तुकडे, छोटे छोटे जे गावरान बोरं असतात ती बोरं, त्याचबरोबर आपला डहाळा जो असतो हिरवा हरभरा, हिरवा हरभऱ्याचे जे असतात घाटे ते घाटे, त्याचबरोबर आपण चिंच घेऊ शकतो, शेंगदाणे घेऊ शकतो. आता वाटाण्याच्या शेंगा असतात ज्या मटारच्या शेंगा, त्या वाटाण्याच्या शेंगा घेऊ शकतो, हे आपण घेऊ शकतो. पण आजकाल आपण काय करतो की ह्या गोष्टी कमी आणि बिस्किट, चॉकलेट, गोळ्या या गोष्टी जास्त घेतो. पण ह्याचं खरं काय आहे की मुलांची ह्या वातावरणाशी लढण्यासाठी त्यांना एक चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं यासाठी आणि फळं वगैरे खाल्ल्यानंतरच हे प्राप्त होतं. आणि जे या सीझनमध्ये जे फ्रुट्स असतात किंवा जे डहाळा वगैरे हे सगळं असतं, तर हे बोरं वगैरे हे आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करतात. त्याच्यामुळे याचं उसाचं याचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि हे चॉकलेट, बिस्किटं, गोळ्या ज्या आहेत हे थोडं कमी प्रमाणामध्ये ठेवायचं. त्याच्यामध्ये चुरमुरे टाकायचे, तिळाच्या रेवड्या टाकायच्या, परत लाह्या टाकायच्या, हे सगळं मिक्स करायचं एका भांड्यामध्ये. आणि पहिली सवाष्ण आली तिनं ओवाळलं, समजा पहिलं त्या बाळाच्या आईनं ओवाळायचं असतं, त्या बाळाच्या आईनं ओवाळलं की 3 वेळा हे जे मिक्सचर आपण तयार केलेलं आहे त्या मुलाच्या डोक्यावर टाकायचं आणि आदर टाकायचं की खूप वरतून त्या मुलाला लागेल, त्या मुलाला इजा होईल अशा पद्धतीने नाही, अगदी जवळून टाकायचं की फक्त डोक्यावरून ते खाली पडलं पाहिजे आणि इतर मुलांना ते वेचता आलं पाहिजे. आता मध्यभागी मुलांना बसवलं की आजूबाजूने गोल जे आपण लहान मुलं बोलवलेले आहेत त्यांना बसवायचं आहे. आणि एक वेळा औक्षण केलं की त्या महिलेने 3 वेळा बाळाच्या डोक्यावर ते जे आहे मिक्सचर ते टाकायचं आहे. परत दुसरी महिला बाळाला औक्षण करायचं, 3 वेळा जे मिक्सचर आहे ते टाकायचं. तर या पद्धतीने आपल्याला बोरन्हान जे आहे ते करायचं आहे. आणि लहान मुलांना जे साईडला पडलेलं असतं सगळं टाकलेलं मिक्सचर ते लहान मुलं उचलून घेतात आणि ते खात असतात. आणि हे झाल्यानंतर ज्या सवाष्ण स्त्रिया सगळ्या आलेल्या आहेत त्यांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यांची ओटी भरू शकता, एक एक केळ देऊ शकता. जे लहान मुलं आहेत त्यांना तुम्ही नाश्त्यासाठी, खाण्यासाठी त्यांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत ते देऊ शकता. आणि आजकाल रिटर्न गिफ्ट देण्याची पण पद्धत आहे. तर लहान मुलांना जसं बघा पेन्सिली आवडतात, कंपास आवडतात, छोट्या छोट्या गोष्टी ज्या आवडतात तर ते तुम्ही रिटर्न गिफ्ट दिलं म्हणून चालेल. हे काय होईल की बघा, म्हणजे मुलांच्या न कळत वयापासून ते कळत्या वयापर्यंत मुलांच्या ही कायम जी आठवण आहे ती त्यांच्या लक्षात राहील. आणि कधीतरी मोठं झाल्यानंतर आता आपल्याला पण बघा, जेव्हा आपलं लहानपणी बोरन्हान केलेलं होतं किंवा आपण दुसऱ्यांच्या घरी जात होतो ते आठवलं जरी ना तरी आपल्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य येतं. तसं काहीतरी लहानपणीच्या आठवणी म्हणून अगदी प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांचं जे आहे लहानपणी हे बोरन्हान करायचं आहे, म्हणजे मोठं झाल्यानंतर लहानपणीची एक काहीतरी आठवण म्हणून आणि एक जुनी आपली रूढी परंपरा म्हणून कायम लक्षात राहील आणि पुढेही चालत सुद्धा राहील. आणि हो, सर्वात महत्त्वाचं हे सांगायचं राहिलं की हे बोरन्हान जे आहे ते कधी करायचं आहे, तर अगदी संक्रांतीच्या दिवशी सुद्धा तुम्ही करू शकता किंवा या संक्रांतीच्या दिवशीपासून रथसप्तमीपर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही हे बोरन्हान जे आहे ते आपल्या मुलांचं करू शकता. श्री स्वामी समर्थ.